गुड मॉर्निंग आशाताई. तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे परत एकदा आमच्या ज्ञानप्रबोधिनी या चॅनलमध्ये. तर मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे मी तीनही माता बैठकी या डिसेंबर महिन्यातल्या टाकणार आहे व या माता बैठकीचा पहिला व्हिडिओ मी पहिल्या आठवड्यामध्ये टाकलेला आहे. तर हा माता बैठक दुसरी की जी आम्ही आता घेतलेली आहे त्याबाबतचा हा व्हिडिओ आहे. हा जो माता बैठकीचा विषय आहे तो अतिशय छोटा वाटतो किंवा यात थोडीशीच माहिती आहे असं तुम्हाला वाटेल, परंतु ही थोडीच परंतु अतिशय महत्त्वपूर्ण अशी माहिती आहे. त्यामुळे सर्व आशाताईंना ही माहिती असणं आवश्यकच आहे. त्याचबरोबर ही माहिती तुम्ही तुमच्या लाभार्थ्यांना देखील सांगणं आवश्यक आहे. म्हणजे उपस्थित मातांना या गोष्टी तुम्हाला सांगाव्या लागतात किंवा तुमचं जे काही VHNSC असेल किंवा VHND असेल त्यामध्ये देखील तुम्ही हे सांगताच किंवा तुमचं लसीकरण सत्र जे RI सत्र आहे त्यामध्ये देखील तुम्ही त्यांना याची माहिती तुम्हाला कंपल्सरी द्यावी लागते. त्यामुळे हा माता बैठकीचा आजचा विषय मी निवडलेला आहे. तर चला वेळ न घालवता आपण सुरू करू आपली आजची माता बैठक की ज्याचं प्रोसिडिंग मी शॉर्टमध्ये लिहिलेलं आहे, परंतु समजून सांगताना मात्र मातांना अगदी व्यवस्थितरित्या समजून सांगितलेलं आहे की त्यांना माहीत असतं की बाळाला जन्मल्यानंतर कुठली लस द्यावी किंवा 1.5 महिने झाल्याच्या नंतर कुठली, 2.5, 3.5, 9 पूर्ण झाल्याच्या नंतर, 1.5 वर्ष पूर्ण झाल्याच्या नंतर किंवा 5 वर्ष पूर्ण झाल्याच्या नंतर किंवा 1.5 म्हणजे 9 महिने आणि 1.5 वर्ष असं, त्यानंतर देखील मधल्या गॅपमध्ये 6-6 महिन्यांनी कुठला डोस वगैरे द्यायचा हे सर्व त्यांना माहीत असतं. परंतु त्यांनी जी काही लस घेतली आहे त्या लसीमुळे कुठल्या रोगापासून त्याचा प्रतिबंध होण्यासाठी ही लस घेतलेली आहे हे मात्र त्यांना माहिती नसतं. तर हाच टॉपिक इम्पॉर्टंट धरून मी ही माता बैठक बनवलेली आहे. तर बघा, विषय लस व त्यामुळे प्रतिबंधित होणारे रोग याविषयी माहिती. वरील विषयास अनुसरून उपकेंद्र या ठिकाणी गरोदर व स्तनदा माता यांची बैठक घेण्यात आली व उपस्थित मातांना कोणती लस कोणत्या रोगाचा प्रतिबंध करते हे समजून सांगण्यात आले. जसे की पोलिओ हा पोलिओ या रोगापासून रक्षण करते, तर BCGची लस ही क्षय या रोगापासून रक्षण करते. त्याचप्रमाणे हेपॅटायटिस बी हा काविळीपासून, तर रोटा व्हायरस हा रोटाची जी आपण लस देतो तो रोटा व्हायरस किंवा अतिसार या रोगापासून त्या बालकाचं रक्षण करते किंवा प्रतिबंध करते. त्यानंतर FIPV हे देखील पोलिओपासून रक्षण करण्याचं काम ही लस करते. त्यानंतर जी PCV असेल ही देखील अतिशय महत्त्वाची लस आहे व तुमच्या भागातील प्रत्येक बालकाला ही लस मिळालीच पाहिजे, यासाठी तुम्ही प्रयत्नशील राहा. तर बघा, PCV ही निमोनिया या रोगापासून त्या बालकाचं रक्षण करते, त्यामुळे ही अतिशय महत्त्वाची लस आहे. तर त्यानंतर बघा पेंटाव्हॅलंट, तर हे देखील आपल्याला अनेक वेळा जर आपल्याला व्हिजिटला वगैरे कुणी आलं तर तुम्हाला हा प्रश्न देखील विचारला जातो की पेंटाव्हॅलंटमध्ये नेमकं कोणकोणत्या रोगावरती प्रतिबंध होण्यासाठी लस दिली जाते. तर पेंटाव्हॅलंट म्हणजे तर आपण त्यांना सांगू शकतो की घटसर्प, डांग्या खोकला, धनुर्वात, हिमोइन्फ्लुएन्झा बी संसर्ग, कावीळ, तर अशा प्रकारच्या या रोगांपासून ही पेंटाव्हॅलंटची लस त्या बालकाचं प्रतिबंध करते. तर त्यानंतर बघा जेई, ही जेई देखील अतिशय महत्त्वाची लस आहे. ही देखील तुमच्या भागातील बालकांना मिळण्यासाठी तुम्ही प्रयत्नशील राहा. तर जेई ही मेंदूज्वर या रोगापासून त्या बालकाचं रक्षण करते. त्यानंतर MR ही गोवर व रुबेला या रोगांपासून त्या बालकाला हा रोग होऊ नये म्हणून प्रतिबंध करते. तर त्यानंतर DPT ही घटसर्प, डांग्या खोकला आणि धनुर्वात या रोगांवर प्रतिबंध करण्यासाठी दिली जाते. त्यानंतर जी 5 वर्षांनी किंवा 10 आणि 16 वर्षानंतर ही जी लस दिली जाते ती म्हणजे TD. तर ही देखील घटसर्प, धनुर्वात अशा प्रकारच्या रोगांपासून रक्षण करते. तर यातील जे लाभार्थी आहेत ते आपल्याला स्वतःहून बोलवून घ्यावे लागतात, कारण की हे कोणाच्याच लक्षात नसतं की 5 वर्ष झाल्यानंतर आपल्याला ही लस घ्यायची आहे किंवा 10 वर्ष किंवा 16 वर्ष पूर्ण झाल्यानंतर ही लस आपल्याला घ्यायची आहे. त्यामुळे आपल्याला TDचे जे लाभार्थी आहेत 5 पूर्ण, 10 पूर्ण व 16 पूर्ण झाल्याच्या नंतर त्यांना आपण बोलवून घेणार आहोत. ही देखील अतिशय महत्त्वाची लस आहे, हे तुम्ही उपस्थित मातांना व्यवस्थित सांगायचं आहे. तर अशा प्रकारे व्यवस्थित मार्गदर्शन आशा, ANM व CHO यांनी सांगून सभा संपवण्यात आली. अशा प्रकारे शॉर्टमध्ये याचं प्रोसिडिंग आपण लिहिलेलं आहे. शेवटी आपण उपस्थित मातांची नावे आणि त्यांच्या स्वाक्षऱ्या या ठिकाणी घेणार आहोत. तर हा जर माता बैठकीचा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर आमच्या ज्ञानप्रबोधिनी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.